हे पाहून लक्षात आलंय, मोदी देशात हुकुमशाही आणणार, शरद पवारांचं जाहीर सभेत वक्तव्य. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या सांगोल्यात सभा होते. माढा लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ सांगोल्यात ही सभा होते आहे. या सांगोल्यातील सभेला शरद पवार, विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, शेकापचे बाबासाहेब देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते उपस्थित आहेत. यावेळी बोलताना शरद पवार यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार शाब्दिक हल्ला चढवला. यंदाच्या निवडणुकीत पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना निवडून देणं हे धोक्याचं आहे, असं शरद पवार म्हणाले. आत्ताचे हे सरकार दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांवरती ज्यांनी शैक्षणिक आरोग्य दर्जा वाढवायचं काम केलं त्यांना त्यांनी दिल्लीच्या सरकारवर टीका केली, यामुळे त्यांना अटक करण्याची भूमिका या सरकारने घेतली. हे पाहून आमच्या लक्षात आले की मोदी साहेब या देशात हुकुमशाही आणणार आहेत, अशा शब्दात शरद पवारांनी नरेंद्र मोदींवर जोरदार हल्लाबोल केलाय.
मग मोदी सरकार वाचलं का? त्यांच्या विचाराच्या विरुद्ध कुणीही काही निकाल घेतला तर त्याच्या विरुद्ध कारवाई करणं एवढा एक पहिले कार्यक्रम आज मोदी साहेब या देशामध्ये करतात आणि त्यासाठी कोणाची सुटका नाही. झारखंड नावाचं राज्य, त्या राज्य आदिवासींचं राज्य, त्या आदिवासींच्या राज्याचा मुख्यमंत्री आदिवासी आहे. आदिवासींच्या पक्षाकडे दुर्लक्ष प्रधानमंत्र्यांनी केलं म्हणून त्यांनी प्रधानमंत्र्यांच्या टीका केली. परिणाम काय झाला? झारखंडचा मुख्यमंत्री आज तुरुंगामध्ये आहे. जे राज्याचा मुख्यमंत्री तुरुंगामध्ये टाकला. देशाची राजधानी दिल्ली आणि दिल्लीला अरविंद केजरीवाल नावाचे ग्रस्त मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा निवडून आलं. त्याचा कारभार चांगला आहे, त्यांनी शैक्षणिक क्षेत्र सुधारलं, त्यांनी आरोग्याच्या सुधारणा केल्या, त्यांनी रस्ते सुधारले, त्यांनी स्वच्छता देशावर राज्यामध्ये केली. जगाचे लोक दिल्लीचं राजकारण, दिल्लीचं व्यवस्थापन केजरीवालनी कसं केलं हे पाहण्याच्यासाठी त्या ठिकाणी येतात. दिल्लीचे काही प्रश्न केजरीवालने मांडले आणि ते मांडत असताना नरेंद्र मोदींच्या टीका टिप्पणी केली. आज केजरीवालला तुरुंगामध्ये टाकलं, राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगामध्ये टाकलं. याचा अर्थ स्वच्छ आहे की या देशामध्ये स्वातंत्र्याच्या साली आधी इंग्रजांच्या काळामध्ये जे इंग्रजांची हुकुमशाही होती, एक प्रकारची दडपशाही होती, आज मोदी साहेब या देशामध्ये हुकुमशाही आणणार आहे. लोकशाहीमध्ये निवडणुका महत्वाच्या.
Bureau report, S B N Marathi, Sangola.